आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DG Sahyadri news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
DG Sahyadri news, आवाज लोकशाहीचा.
सेनगाव शहरात चोरट्याने चक्क दोन मेडिकल, एक हार्डवेअर दुकान व एक पानपट्टी फोडून रोख रक्कम लपास केल्याची घटना घडली असून चोरट्याचा हा प्रताप सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे. सेनगाव शहरातील अशोक पवार यांचे योगेश मेडिकल, ज्ञानेश्वर गांजरे यांचे मेडिकल तसेच विजयकुमार शिंदे यांचे हार्डवेअरचे दुकान व सूरज कानोडे यांची पानपट्टी फोडून आत प्रवेश केला. हा सर्व प्रताप सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला. या घटनेमुळे सेनगाव शहरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सदरची घटना आज दिनांक 8 ऑगस्ट रोजी सकाळी 4 वाजून 45 मिनिटांच्या सुमारास घडली असून पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. या प्रकरणाचा तपास सेनगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात येत आहे. या चोरी प्रकरणी चोरी झालेल्या दुकान चालकांची सेनगाव पोलिसात तक्रार दाखल केली. चार दुकाने फोडून चोरट्याने 21 हजाराची रोख रक्कम लपास केल्याची घटना घडली आहे. मुख्य संपादक दिलीप गायकवाड, DG Sahyadri.
DG Sahyadri news, आवाज लोकशाहीचा.